नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2024 संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग भरतीच्या नवीन जाहिरातीसंदर्भात आनंदाची बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभागाच्या नवीन जाहिरातीची आनंदाची बातमी काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, क वर्गाची भरतीसुद्धा MPSCतून करणार. तर बघा मित्रांनो, मागील काही दिवसांपासून आपण पाहिलेलं आहे बघा, या ठिकाणी अधिवेशन सुरू होतं आणि त्या अधिवेशनामध्ये देखील MPSC मार्फत गट कची जी काही पदभरती ती MPSCकडे देण्यासंदर्भातची माहिती आपल्याला मिळाली होती. तर बघा, त्याचीच माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेली आहे. बघा, क वर्गाची जी काही भरती ती देखील आता MPSC मार्फत केली जाणार आहे. MPSC मार्फत भरती होण्याचा मोठा फायदा म्हणजे असा आहे की ज्या काही जाहिराती आहेत त्या त्या ठिकाणी वेळेवर येतील, त्यासोबतच परीक्षा देखील अगोदरच त्याचं वेळापत्रक जाहीर होत असताना सुरळीतपणे परीक्षा देखील होत असतात. तर बघा, संपूर्ण बातमी शासकीय सेवेतील विविध पदांसाठीची परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्याची मागणी लोकप्रतिनिधींकडून तसेच विविध विद्यार्थी संघटनांनी केलेली आहे. गट क संवर्गाची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे, अशी माहिती मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क मधील पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचा प्रश्न अधिवेशनात आमदारांनी उपस्थित केला होता. त्यास उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी ही माहिती दिली. शिक्षक, तलाठी, आरोग्य आदींसह विविध परीक्षांमध्ये होणाऱ्या पेपरफुटी व गैरव्यवहारांच्या प्रकरणामुळे या परीक्षा MPSC मार्फत घेण्याची मागणी विविध संघटनांनी केलेली आहे. पाहू शकता बघा, 2021मध्ये आरोग्य विभागाची परीक्षा झाली होती, त्यामध्ये पेपरफुटी झाली होती, ती परीक्षा रद्द करण्याची वेळ त्या ठिकाणी आली होती. तर त्यामुळे मित्रांनो, आता MPSC मार्फत जर परीक्षा झाली तर आपण पाहिलेले विविध प्रकारचे जे काय अधिकारी होत असतात, त्यामध्ये क्लास 1 असेल, क्लास 2 असेल, विविध प्रकारचे जे काय अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची परीक्षा MPSC मार्फत होत असते. त्यामुळे मित्रांनो, गटकची परीक्षा देखील आता MPSC मार्फत त्या ठिकाणी होईल आणि गटकमध्ये आरोग्य विभागाचे जे काही गटकची पद आहे ते देखील MPSC मार्फत या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर बघा, विविध संघटनांनी याची मागणी केली होती. तसेच शासकीय सेवेतील गट क वर्गाच्या पदांची भरती प्रक्रिया MPSC मार्फत राबवण्याकरता सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्यासाठीचा निर्णय 2022मध्ये घेण्यात येऊन प्रशासकीय पातळीवर याची अंमलबजावणी झाली नसल्याने अद्यापही शासकीय भरती प्रक्रिया खाजगी कंपनीमार्फत सुरू असल्याचे निदर्शनास आलेले आहे. यावर आमदारांनी प्रश्न विचारला होता. मुख्यमंत्री शिंदे यांनी यावर उत्तर देताना सांगितले की शासन निर्णय दिनांक 2 नोव्हेंबर 2022नुसार गटकमधील फक्त लिपिक वर्गीय संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्यात आली आहेत. लिपिक वर्गीय संवर्गातील प्रथम टप्प्यात लिपिक टंकलेखकांची पदे आयोगामार्फत भरण्यात येत आहे. तर बघा, नुकतीच जाहिरात आली होती त्या ठिकाणी MPSC मार्फत भरण्यासाठी लिपिकची, आणि आता देखील पुढच्या काही काळामध्ये सर्वच विभागांच्या या ठिकाणी गटकच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या MPSC मार्फत जाहिराती तिथून त्या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीचे अपडेट होते. नवीन जाहिरात देखील लवकरच येईल. तर अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.